बाय. आलो आम्ही आमच्या गावात, आम्ही आमच्या गावात आलो. हे बघा.
ये तुझा आला तुझा फोटो नाही काढून आला. चालतंय यार. सायकल टाकून आलं ना इकडे.
तर हाय गाईज, नमस्कार. आम्ही आता पुन्हा एकदा परत एकदा चाललेलो आम्ही. तर आम्ही आता जातो इथं बघा, आता इथं फोटोग्राफर आलेले आहेत, शंतनू भाई, आणि इथं फोटो चाललेले आहेत.
लोक पप्पांचे नाव सांगेल मी ट्रूली सांगते.
क्लिअर येते.
काय
ट्रुली जाते मग व्हिडिओ करते काय मी तुला काय आता बोलत होतो ट्रुली आणि फुली बोलते.
कसला ट्रुली कसला ट्रुली
तर चला आता आम्ही आम्ही मी जातोय आता परत विलास काकांच्या म्हशीजवळ. आम्हाला व्हिडिओ करायचे आहे ना, रील्स बनवायचे आहे, तर आम्ही परत एकदा जातो. तर चला तुम्ही पुढे बघा.
बघितलं सांग.
तर आम्ही मगाशी रस्त्यात नाही येता येता खूप मोठा साप बघितला. तर आम्ही परत आता आता जाता इथं या बघा तुम्ही पण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे बघा म्हशी खूप चांगले आहेत.
हम्म.
हे बघा ते एक तिकडे एक आहे, हे आहेत. हिला फुल रिचार्ज फुल पॉवर आहे. हे बघा. चला तुम्ही आमचा बघितलंच असाल. हे बघा त्यांचा हाऊस, होम हाऊस.
चलो बाय बाय मस.
चला मस्त, बाय बाय. चला या माझ्या पाठीवर या, कमॉन.
हम्म.
काय हा कुठनं आरमोठ्या पोरगा आला आणि माझा ब्लॉग घेतोय.
यार ब्लॉग बनवाय ब्लॉग
चला
आलूला बॅगला
हे बघा सीताफळ, हे बघा
गाडी
सीताफळचा झाड, सीताफळचा झाड.
क्या बोला तूने?
चला आपण जाऊया परत एकदा.
काय शिकव त्याला काहीतरी.
तो शिकताय, तो व्लॉगिंग करतोय.
हे बघा रणगाडा, आमच्याकडे ह्याला रणगाडा बोलतात. हे बघा चला या परत.
आता कोणी पकडलेला कॅमेरा? असा या हातात पकड. हा नाही तो ना
हा का नाही, हा का नाही केलंस? तर आपण परत आमच्या म्हशीताईकडे आलेले आहोत. बघा म्हशीताई,
मजेत आहे.
बघा म्हशीताई, म्हशीताई दार उघड. तोंड बघा एकदम मगरू लगत तोंड आहे. थांब नाही मला मारत नाही. तर आपण इकडे जाऊया.
श्लोक उठली.
हे ह्या ह्या दोन उठल्या.
श्लोक
हा पारडा काय रे, चल्या ये.
श्लोक लात मारल पागल. ए पागल, माझा मोबाईल घालवशील.
हे का ही ही आमची गंगा. बघा गंगाचं स्माईल ते बघ, चुम्मा चुम्मा देते तुम्हाला.
ए शाला.
हे बघा, हे बघा
मारत नाही.
जा बस श्लोक. म्हैस मारत नाही म्हैस.
श्लोकला ढकलली त्या ह्याच्यावर.
गाईस, थांब तू सोड नाही. गाईस, ही बघा आमची कलवा दिदी, कलवा दिदी बघा आमची. हिच्यासोबत आम्हाला आता ब्लॉग करायचा आहे, तर हिला आम्ही
कलवा हा तुझा माझा कलवा. डोक्यावर कशी पोच देतात माहितीये काय? मुलींचं डोकं खाली असतं, <laughs> वरती नसतं, म्हणून डोक्यावर हात फिरवतात सगळे.
या जुने गलती से वो मिस्टेक हो गई थी और
क्या हो गया गलती से मिस्टेक?
काय बघ, काय ना झालं अरे,
<laughs> काय नाही झालं.
काय नाही, ते चुकीने आमच्या मित्राकडनं झालं आणि ते दोन शब्द जरा ऐकून घेतला आणि काय नाही, आम्हाला काय नाही,
किती काय नाही झालं ना, दोन शब्द असं काय नाही माहित. मुलींचं ऐकून घ्यायचं, धक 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 नाही व्हायचं.
आम्ही सहन करून घेतो.
काय आता आम्ही इथे प्लॉ- साप बघितलेला आहे. आता ते त्या होलात गेलं, होलात खालच्या, आणि ते लोक आता ना म्हणजे काढायचा प्रयत्न करतात.
मेला.